नमस्कार. अक्षय घरी आलेला असतो. अक्षय घरी आल्यानंतर तो माहीच्या म्हणजेच रमाच्या जवळ जातो. खरं सांगायचं तर ती माही आहे हे त्याला माहितीच न तो रमा समजून तिच्या जवळ गेलेला असतो आणि तो तिला म्हणतो, रमा, तू जो मला आनंद दिलायस तो आनंद माझ्यासाठी एवढा महत्त्वाचा आहे की मी तुला शब्दात सांगू शकत नाही. रमा, खरंच thank you, मला खूपच आनंद होतोय. तेव्हा लगेच रमा बोलते, म्हणजे काय, मी कसला आनंद दिलाय तुम्हाला? तुम्ही माझ्याशी जरा नीट बोलाल का स्पष्टपणे? तेव्हा लगेच अक्षय बोलतो, अगं असं काय करतेस तू, प्लीज असं नको ना बोलूस. तेव्हा लगेच माही बोलते, म्हणजे असं बोलू नकोस मग कसं बोलू? मला खरंच कळत नाही तुम्ही काय बोलताय ते. तुम्ही जर का नीट बोललात तर मला बरं पडेल. सीमा बाहेर हे सर्व ऐकत असते. त्यावेळेला अक्षय, रमा अगं असं काय करतेस, अगं जरा तरी विचार कर ना. अगं तू माझ्यासाठी जी चिठ्ठी लिहिली होतीस ती चिठ्ठी मी बघितली आणि त्या चिठ्ठीत तू जे काही लिहिलेलंस ते मला समजलंय. रमा, तू आई होणार आहेस ना? तेव्हा मात्र माहीला त्याच्यासमोर हसावं लागतं आणि माही लगेच गोष्ट सावरून घेत बोलते, तुम्हाला कळालं ते? खरंच तुम्हाला समजलं? मला खरंच खूप आनंद झालाय, एवढा आनंद झालाय की मी सांगू शकत नाही. मला तुम्हाला समजतंय की नाही ते बघायचं होतं. तेव्हा अक्षय म्हणतो, रमा, आपण ही गोष्ट घरातल्यांना सर्वांना सांगायची, त्याशिवाय आपण शांत बसायचं नाही. त्यावेळेला लगेच माही बोलते, कशाला, आधी काही गरज नाही. तेवढ्यात तिथे सीमा येते आणि सीमा बोलते, अशी कशी गरज नाही, गरज तर आहेच. माझी सून प्रेग्नेंट आहे म्हटल्यावरती मी तर सांगणारच ना, मी तर आनंदाने ही सर्व गोष्ट सर्वांना सांगणार. हे ऐकून मात्र रमाच्या म्हणजेच माहीच्या पायाखालची जमीन सरकलेली असते. तिला काय करावं तेच कळत नसतं, ती खूपच घाबरलेली असते. तेवढ्यात मात्र आपल्याला असं पाहायला मिळतं, सीमा माहीला घेऊन बाहेर आलेली असते आणि ती मोठमोठ्याने सगळ्यांना ओरडून ओरडून सांगत असते. त्यावेळेला पार्वती आजी माहीच्या जवळ जाते आणि म्हणते, खरंच खरंच मानलं पाहिजे तुला, आज तू आम्हाला जो आनंद दिलायस ना तो आनंद आमच्यासाठी खूप महत्त्वाचा आहे. तेव्हा लगेच सीमा बोलते, पुरे झालं, किती नाटकं करणार आहात अजून तुम्ही? आणि काय ग ए रमा, तुला नाटकं करताना काहीच वाटत नाही?
तुला खरोखर काहीच वाटत नाही? तू आई होण्याचं नाटक करतेस. अगं जरा विचार कर ना. तेव्हा मात्र अक्षय बोलतो, आई प्लीज, तू असं का बोलतीयस तिच्याशी? तेव्हा सीमा बोलते, अक्षय मला तुझ्या वागण्याची कीव येते. तू असं कसं काय वागू शकतोस तेच मला कळत नाही. अक्षय अरे जरा विचार करायला पाहिजेस तू, तू काय वागतोयस त्या गोष्टीचा. मुळात मला तुझ्याकडून ही अपेक्षाच नव्हती अक्षय. तेव्हा अक्षय बोलतो, पुरे झालं आई. मुळात मला असं वाटत होतं आई की रमा प्रेग्नेंट आहे याचा तुला आनंदच होईल. तेव्हा लगेच सीमा बोलते, अक्षय तुला असं का वाटतं की मला आनंद होणार नाही? अक्षय अरे जरा विचार कर, मला आनंद तर होणारच ना. अक्षय तू असा विचारच कसा काय करू शकतोस? पण मला तुझ्या वागण्याची कीव वाटते. अक्षय अरे जी बायको तुझी नाहीच, अरे जी आई होण्याची नाटकं करतेस तिला तू जवळ करतोयस. अक्षय अरे जरा विचार कर, ही मुलगी किती खोटं बोलतेय तुझ्याशी. तेव्हा लगेच अक्षय बोलतो, म्हणजे म्हणजे ही रमा नाही? तेव्हा लगेच सीमा बोलते, हो अक्षय, ही रमा नाही. त्यावेळेला माही नाटकं सुरू करते आणि म्हणते, बस झालं आई, बस झालं, तुमचा माझ्यावरती राग आहे. त्यावेळेला सीमा बोलते, पुरे झाला, पुरे झालं. अगं किती नाटकं करणार आहेस तू? अगं मला खरंच तुझ्या नाटकांचा खूप कंटाळा आलाय. अगं आई होणं म्हणजे तुला साधी गोष्ट वाटते का? तू का नाटक करतेस? तुझं हे नाटक करणं सोडून दे आणि कधीतरी स्वतःला सुधार, नाहीतर एक दिवस तू तोंड घशी आपटशील. तेव्हा लगेच अक्षय बोलतो, आई आई प्लीज, काय बोलतेस तू? तेव्हा लगेच सीमा बोलते, अक्षय प्लीज, अरे ही मुलगी प्रेग्नेंट असूच शकत नाही, कारण ही तुझी रमा नाही. तू जिला घराबाहेर हाकललं, जिच्या गळ्यातून तू मंगळसूत्र काढून हिच्या गळ्यात घातलंस, अरे ती तुझी रमा आहे. पण तुझा मात्र त्या गोष्टीवरती विश्वासच नाही. अक्षय तुला फक्त या मुलीवरती प्रेम करायचं आहे ना, कर, पण तुला एक ना एक दिवस पश्चाताप होणारच. त्यावेळेला लगेच पार्वती बोलते, बस झाला, बस झालं, काय चालू का आहे तुमचं? मुळात तुमच्या या गोष्टींचा त्रास होतोय. मुळात तुम्ही काय वागताय हेच मला समजत नाही. प्लीज स्वतःला सावरा, नाहीतर तोंड कशी आपटाल. तेव्हा मात्र मोठ्यानी माही बोलते, जाऊ देत, मला तर कुणाशी काहीच बोलायचं नाही. एवढी छान न्यूज दिली मी सगळ्यांना, पण कुणालाही त्याचं कौतुक नाही. अक्षय तुम्हाला सुद्धा असंच वाटतंय का की तुम माझ्या पोटात वाढणारं बाळ तुमचं नाही म्हणून? खरोखर मी प्रेग्नेंट नाही? त्यावेळेला अक्षय बोलतो, असं काही नाही, प्लीज. तेव्हा लगेच सीमा अक्षयच्या डोक्यावर हात ठेवते आणि अक्षयला बोलते, अक्षय मी कधीच तुझी खोटी शपथ घेतलीच नाही.
अक्षय
माझ्यावरती विश्वास ठेव, ही मुलगी खोटं बोलते. मुळात ही मुलगी कधीच खरं बोलू शकत नाही, कारण माझी पूर्णपणे खात्री आहे. एक नंबरची खोटारडी बाई आहे ही, आणि या बाईवरती विश्वास ठेवू नकोस.
या बाईवरती जर का विश्वास ठेवलास ना तर सगळं काही हातातून घालवून बसशील आणि तेव्हा मात्र तुला कोणीही माफ करणार नाही. एवढ्यावरतीच तू स्वतःचा विचार कर असं माझं म्हणणं आहे. प्लीज अक्षय, प्लीज भानावर ये. तुझ्या रमाचा स्वीकार कर, पण ही तुझी रमा नाही. जर का तू या गोष्टीचा विचार केलास तर बरं होईल. तेव्हा मात्र ती खूपच चिडलेली असते आणि तिला खूपच राग आलेला असतो. ती मोठ्याने बोलते, पुरे झालं, आता मला या गोष्टीबाबतीत काहीच बोलायचं नाही. हे सर्व काही थांबलंच पाहिजे, नाहीतर मी कधीच या गोष्टीसाठी कोणालाही माफ करणार नाही म्हणजे नाही. तेव्हा लगेच माही बोलते, का आई तुम्ही माझ्या वाईटावरती उठलायत? माझा नवरा माझ्यावरती प्रेम करतोय तुम्हाला बघवत नाही का? प्लीज I, हे सर्व थांबवा. काही झालं तरीसुद्धा मला आता हे सर्व थांबलंच पाहिजे, नाहीतर खूपच विचित्र होऊन जाईल. प्लीज I please, हे सर्व थांबवलं तर बरं होईल. तेव्हा लगेच सीमा बोलते, रम गप्प बस. आणि सीमा रमाला घेऊन घरी आलेली असते. रमाला बघून अक्षय एकदम बावचळतो, त्याला काय बोलावं तेच कळत नाही. तो खूपच हादरलेला असतो. तो मोठ्याने बोलतो, पुरे झालं, आता विषय संपला. काही झालं तरीसुद्धा मी शांत बसणार नाही आणि आता तर मला या सर्व गोष्टींचा विचार केलाच पाहिजे, त्याशिवाय मी शांत बसूच शकत नाही. तेव्हा लगेच रमा मोठ्याने बोलते, माझ्यावरती विश्वास ठेवा, काही झालं तरीसुद्धा मी शांत बसणार नाही म्हणजे नाही. आता सर्वच गोष्टी मी व्यवस्थित पार पाडेन आणि त्यासाठी मी काहीही करेन. त्यावेळेला लगेच माही रमाजवळ येते आणि तिला धक्काबुक्की करायला लागते. तेव्हा मात्र तिला खूपच राग आलेला असतो आणि ती खूपच चिडलेली असते. ती मोठ्याने बोलते, पुरे झालं, आता मला या गोष्टीचा विचारच करायचा नाही. खरं तर मला या गोष्टीबाबतीत काहीच बोलायचं नाही, प्लीज हे सर्व थांबवा. तेव्हा लगेच अक्षय बोलतो, तू हे सर्व थांबव, मुळात मला तुझ्याशी या गोष्टीबाबतीत काही बोलायचं नाही आणि विषय संप. तेव्हा लगेच अक्षय माहीला ढकलतो आणि म्हणतो, गप्प बस, मला माहिती आहे ना माझी रमा कोणती. तू कितीही खोटेपणा केलास तरीसुद्धा माझ्याशी खोटेपणा करूच शकत नाहीस आणि आता तर मला तुझ्याशी बोलायची इच्छाच नाही. तुझ्याशी बोलून काहीही फायदा नाही आहे, मला कळून चुकलंय. आणि तो रमाच्या जवळ जातो आणि रमाची माफी मागतो आणि रमाला बोलतो, रमा खरंच सॉरी, मला खरंच माफ कर, माझं चुकलं रमा, यापुढे मी असं वागणारच नाही, प्लीज रमा प्लीज. त्यावेळेला रमा बोलते, हो मला माहिती आहे तुम्ही मुद्दामून हे सर्व केलंच नाही. माहीने तुमच्यावरती अशी काही जादू केली होती की ह्या सगळ्या गोष्टींना तुम्ही भाग पडलात, पण माझं खात्री आहे ना तुम्ही माझ्यावरतीच प्रेम करता. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, आता तरी माहीचा खेळ खलास झालाय का? कमेंट करून नक्की कळवा. आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.